साहेब, कुडाळमध्ये पहाटे तीन बैलांची तस्करी करण्यात आली, दहा पकडण्यात आलं कुडाळ पोलिसांकडून आणि विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते.
त्यालाच तर हिंदुत्ववादी विचाराचं सरकार म्हणतात ना. आमच्या जिल्ह्यामध्ये, आमच्या राज्यामध्ये, आमच्या devendrafadnavisजींच्या नेतृत्वाखाली असलेल्या सरकारमध्ये ह्या कुठल्याही जिहाद्यांना आमच्या गौमाताकडे वाकड्या नजरेने पाहायची हिंमत आम्ही देणार नाही.
पटापट कॉल. कोण तो? कॉल पटापट.
ती पूर्ण त्यांची कंबरडं मोडणार.
ड्रायव्हर मरे बरोबर.
म्हणून जिथे जिथे हे बिळात लपलेले असतील, ज्यांना वाटत असेल की माझ्या आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, आमच्या महाराष्ट्रामध्ये कत्तलखाने चालू शकतील, गोमांस गोहत्या करू शकतील ना, त्यांनी आपले पासपोर्ट काढावे आणि पा-, पाकिस्तानातून निघून जावं, बांगलादेशला निघून जावं.
दुसरं कोण? हय रे, बरोबर. हय हय सर, बाबाच्या बाजूक. हय, लेफ्ट राईट. गाडीचा नंबर दिसा होय. हय राव रे, हय राव रे. हय रे, हय. हा हा चल हळू सर, फटाफट.
कारण का आता महाराष्ट्रामध्ये कोणीही आमच्या गायीकडे, गौमातेकडे, ज्यांना आम्ही राज्यमाताचा दर्जा दिलेला आहे, त्याच्याकडे वाकड्या नजरेने बघणारे ना आम्ही बाहेर फिरून देणार नाही.
हम्म.